सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल. आणि उभा राहिल्या जाग्याला थाप मार या ढोलाला, आणि थाप मार या ढोलाला, मग कर जाग हे देवाला. आणि जातो माझ्या वाट्याला, सोडल्या आल्या जाग्याला. आणि जातो माझ्या या वाट्याला, मग लावल्या आल्या कट्टला. द्वारकाय नगरीला गा, द्वारकाय नगरीला, द्वारकाय नगरीला, द्वारकाय नगरीला. श्री कृष्ण भगवान गा नवल्या माझा नारायण, श्री कृष्ण भगवान नवल्या माझा नारायण. विश्व माझ्या कर्म्याला गा, विश्व माझ्या कर्म्याला, सांगून या दिलया, सांगून या दिलया. कपिलाया नगरीला, कपिलाया नगरीला, कपिलाया नगरीला, कपिलाया नगरीला. रात्रीच्या वेळाला मग 12-1 वाजायला, 12 1 वाजायला, 12 1 वाजायला. कपिलाया नगर्या, मग कपिलाया नगर्या, ए कपिलाया नगर्या, मग कपिलाया नगर्या. दादा
आणि काय झालं?
द्वारकेच्या धन्याने विचार केला, सुदामा मैत्र माझा बालपणाचा मित्र असायला,
आणि त्या सुदामाला मात्र
गरिबी असल्यामुळं बाबा आला होता मित्राकडे श्रीकृष्णाकडे काहीतरी मदत मागायला.
परंतु देवाने काही केला विचार त्या जागेला
बायका पोर माझी हाय उपाशी माझ्या गावाला, देवा खाऊ का तुझ्या वाड्याला पाची पकवानाचा स्वयंपाक आपण जिभेला गोड लागलं पाहिजे.
लागणार नाही.
मग देवा विचार केला, देवानं तिसऱ्या दिवसाला विश्वकर्म्याला माझ्या सुदाम्याची नगरी सगळा सोन्या सुवर्णाची झाली पाहिजे.
म्हणून विश्वकर्म्याला सांगायला
आणि रात्रीच्या वेळेला बाबा विचार केला, म्हणाला माझ्या विश्वकर्म्यानं सगळं माणिक मोती सोन्याची हिऱ्या माणिक मोत्याची सुदाम नगरी
आणि काय केलं करून टाकायला.
सकाळच्या पाऱ्यात, सकाळच्या पाऱ्यात, सकाळ सकाळच्या पाऱ्याला, सकाळ सकाळच्या पाऱ्याला, काय गा काय झालंय नवाल, मोठ गा मोठे झालंय कौतुक. गावातली लोक गा, गावातली लोक गा, ए गावातली लोक गा, गावातली लोक गा, एकामेकाया बघा बोलत, एकामेकाया बघा सांगत, अरे एकामेकाया बघा बोलत, एकामेकाया बघा सांगत. काय झालं या नवाले मोठ झालंय कौतुक, काय झालं या नवाले बघ मोठ झालंय कौतुक.
आणि इपरीत घडाल, इपरीत घडाल, करणी हाय देवाची द्वारकेच्या हारीच्या, करणी हाय देवाची मग द्वारकाच्या हारीच्या.
आणि काय केलं?
दाजी जस सपान झोपेत पडावं तस
हा तस या नगरीच कपिला नगरीला मात्र.
सगळी लोक जाग्यावर झोपलेली, एक सुद्धा माणूस गावात जागा नव्हता.
आणि त्यावेळी विश्वकर्म्यानं
सगळी नगरीच्या नगरी सोन्या चांदीची माणिक मोती हिऱ्याची.
जशी करून मात्र त्या वेळेला
आणि त्या नगरीवर नाव काय टाकलं?
सुदाम नगरी.
जशी द्वारका नगरी होती तशी त्या नगरीवर सुदाम नगरी नाव टाकलं.
आणि त्या वेळेला मग मात्र सकाळच्या पाऱ्याला
सकाळच्या बाऱ्याला बाबा एकामेकाला लागली बोलायला. आणि सुदामाची राणी आणि बाळा काय अंगावर भारी कपडे काय शालू काय नेसायला भर जरी गरे लागली चमकायला, कोड पडले कुणाला.
आणि त्याची घर काय आणि कुणाला आ
दादा असे करत करत माझा सुदामा मित्र
निघून सीना मात्र त्या द्वारका नगरीतून त्या सुदामा नगरीला,
महिना 15 दिवस राहिला. म्हणला देवा किती दिवस राहिलं तुझ्या ह्या गावाला?
म्हणून तो सुदामा मात्र हा हा
दादा 3-4 दिवस झालं पण सुदामाच्या श्रीकृष्णाच्या बायका बोलत होत्या सुदामाला,
काय बोलत होत्या?
तो आमच्या गावात आलाय, आमच्यात राहिल्यास आम्ही तुझ्या भावजा आहे बहिणी आहे.
कोण असतील नात्यानं?
अरे आम्हाला एखादीला तर उगच म्हटला चोळी पाताळ कोणाला आणलंयस का, मोकळा आलायस म्हणली.
म्हणून सीना त्या वेळेला
श्रीकृष्णानं दोस्तासाठी सांगितलं, अगं एक बायको असती रांडला असतं तुम्ही 16,108 बायका म्हणला, त्याचं ऐकलं तर तुम्हाला पातळ पोरायची नाही.
आणि असताना माझी गरिबी.
आणि असताना माझा गरीब मैत्र आहे म्हणला. बाबा विचार केला, म्हणाला स्वतः
आणि त्या वेळेला काय झालेलं?
सुदामा लागला सांगायला, मी आणतो पण आता नाही म्हणला, पुन्हा एकदा माघारी येतो.
परत
श्रीकृष्ण भगवानानं नेलेलं फौजी होतो बाबा सुदाम्यानं.
काय केलं?
म्हणला आवडीनं आपल्या मित्राला फवत एवढं दे लागला तर त्यात सुदामा श्रीकृष्ण सगळंच तोंडात टाकत होता.
देवाव. पण त्या मात्र त्या श्रीकृष्णाच्या स्त्रियांनी मात्र
सर सगळं तोंडात टाकलं असतं तर बायका म्हणल्या सगळं राजेश त्याला जाईल म्हणली, ह्याच्या आपण थोडं तर ठेवूया माग.
देऊन टाकलं असतं. म्हणून श्रीना
बाबा त्या वक्ताला त्या राणीने मोठमोठ प्रसाद घेतला आणि सुदामा म्हणतो जातो घे माझ्या या गावाला गा, जातो या माझ्या या गावाला गा.
अरे जातो या माझ्या या गावाला गा, जातो या माझ्या या गावाला गा. जातो म्हणजे बायका म्हणल्या अंगावर कपडे काढतील तुझी तुझी फाटकी सांभाळून ठेवलो तू.
अहो सांभाळून ठेवायला लागते, जाताना तुला चोर लुटतेल, कोणतरी हनतेली मारतेली.
सगळं बाबा नवी कपडे काढून घेतली, जुनी कपडे अंगावर
जसे सुदामाच्या आला तसाच ती कपडी सुदामाला
दिली बाबा. पण जाताना वाईट त्याला या वाटले, वाईट त्याला वाटले.
आणि काय केलं
रडत बाबा या रडत गा, रडत बाबा या रडत. अरे निघून बाबा या गेला या गा, निघून बाबा या गेला या. जाता बरे जाताना जाताना गा लांब दूर पल्याला पल्याला.
झाली आता रे.
जाता बार जाताना लांब दूर पल्याला गेला आपल्या सुदाम नगरीला, कपिला नगरीला गेला तर लांब बघतोय तर म्हणला सगळं गावच्या गाव लागले चमकायला.
आणि काय केलं, आपण फिरून म्हणला द्वारका नगरीला आलोय का काय म्हणला त्या सुदामाला.
त्याला वाटलं मी पुन्हा आणि श्रीकृष्णाच्या गावाला झालोय काय की.
तशी नगरी दिसायला लागली.
जवळ गेला तर बाबा त्या नगरीवर
आणि काय केलं होतं,
आणि सुदाम या नगरी गा, सुदाम या नगरी, नाव तिला ठेवलं का, नाव तिला ठेवलं. गेला हे गावाच्या जवळ गा, गेला हे गावाच्या जवळ गा. दरवाजाच्या तोंडाला तोंडाला गा, बाहेरल्या बाजूला बाजूला. एवढा कोणी पाहेला पाहेला गा, एवढा कोणी देखला देखला. हे सुदाम्याच्या राणीने, सुदाम्याच्या राणीने काही केलं राणीने, काही केलं राणीने. सोन्याच्या ओ बघा ताटाचा, सोन्याच्या ओ बघा ताटाचा, सोन्याच्या ओ बघा ताटाचा, सोन्याच्या ओ बघा ताटाचा.
सोन्याच्या ताटात पंचारत्या लावली आणि
आणि जसं ती मात्र सुदामाची राणी
आली होती ववाळाय पती माझा जणू काही शिकारच करून आला या.
शिकारच करून आलाय की नगरी सोडणी केली म्हटल्यावर
नाव नाही बसत बाबा.
आणि काय केलं,
स्वतः विचार केला त्या वक्ताला राणीने वावाळण म्हणली, देवा असा असावा तुमचा मैतर.
आणि म्हणून सेना
म्हणून बाबा तिनं आशीर्वाद दिला आपल्या पतीला, मैतर करावं तर असा आपल्या सुखाला दुःखाला होवा का नाही?
हा बरोबर आहे की.
ढोल कैतर घेऊन आते बिरुदेवाला विनवू किती गार डोंगराची हवा बायला सोचना गार वा, गार डोंगराची हवा बायला सोचना गार वा. उद्या किरण मला बी आरवाडीला जाऊ द्या किरण, डोलन काय तळ घेऊ द्या किरण, मला बी आरवाडी जाऊ द्या किरण. डोलन काय तळ घेऊया किरण, बाळू मामाला जाऊया किरण. सुंदराला बांधला, सुंदराला बांधला, हे देवा तुझ्या दारात मग आनंदाच्या दारात, गाणं तोड गाईल, गाणं तोड गाईल. सुंबरानो मांडल, सुंबरान मांडल, आणि चौक माझं सुरती किंवा पाचवाया ढोल्यावर, आणि दर्या माझा पुजारी व हांडू माझा मामा आणि जगू माझा गडे देव हाई मग गुरुच्याला. एवढा माझा जमावा शेवटाला जावा, नारदाला हा नाव, त्या नारदाला हा नाव. एवढं माझं सांगन दर्या बाय देवाला, करड्या माझ्या लाडीला, त्या करड्या माझ्या लाडीला. ए माझं ताप जाडून सुंबरानो ठेवलं.
चांगलं म्हणा, चांगलं म्हणा, चांगलं म्हणा.